नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा नवीन वर्षाचा फर्स्ट ब्लॉग आहे. मम्मी पप्पा दोघं जण रेडी आहे की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जाऊ अं, बारा ज्योतिर्लिंगातला एक ज्योतिर्लिंग जो आपल्या संभाजीनगरला आहे, अं, काय नाही आहे, घृष्णेश्वर महादेव. तर चला आपण तिथं जाऊया. आणि सगळेजण रेडी झालेले इथं, ऑटो पण रेडी आहे. मम्मी पप्पा मी आणि भैया नंदामी, आम्ही चार पाच जण चाललेलो आहे गाईस. तर चला तुम्हाला पण दाखवतो मी. नंदामी रेडी झालेली आहे. नंदामीने आणले गजरे. मम्मी हे घे तुला गजरा. तर काही सगळेजण रेडी झालेले आहे. नंदामी पण रेडी आहे आणि चिंका येते आपल्यासोबत, धनश्री. तर चला, गॅस भरायला आलेलो आहे आणि गॅसवाला भैयाच नाही इथं, आपणच भरून घे चला. तर काहीच वेरूळला जाताना हे बघा इथं देवगिरी किल्ला पण आहे, तुम्ही बघू शकता गाईस. खूप जास्त गर्दी आहे, आम्ही खूप वेळेस गेलेलो आहे त्यामुळे यावेळेस जात नाही. तर गाईस घृष्णेश्वर महादेवाचं मंदिर आहे ना वेरूळ गावामध्ये आहे आणि वेरूळला जाताना आपल्याला दौलताबाद पण लागतो, जिथं देवगिरी किल्ला आणि दौलताबादचा किल्ला असं दोन्ही पण नाव आहे गाईस त्यांना. तर गाईस ही आहे वेरूळची लेणी. आपण वेरूळमध्ये पोहोचलेलो आहे. आता थोडं वर गेल्यानंतर इकडं मंदिर आहे गाईस महादेवाचं. तर चला. तर गाईस फायनली आपण पोहोचलेलो आहे घृष्णेश्वर महादेवाच्या मंदिरासमोर. तर इथून जायचं गाईस आपल्याला मध्ये. चला गाईज, इथं खूप मोठ्या दुकाना पण आहे लागलेल्या. खूप जास्त गर्दी आहे आता इथं, टाइम लागू लागलेला आहे. तर गाईस एक तासापासून आम्ही लाईनमध्ये आहे. आता इथं पोहोचलेलो आहे गाईस. हे बघा अजून खूप टाइम लागेल कारण की खूप जास्त गर्दी गाईस. हे बघा ह्याच्या पलीकडं पण आहे. तर गाईस फायनली दर्शन वगैरे झालेले आपले महादेवाचे. हे बघा. आणि इथं आहे ना गाईस नवीन हे बनवलेलं आहे त्रिशूल, पहिले नव्हतं गाईस, यावेळेसच बनवलेलं आहे यांनी. हे बघा.
तर गाईज इकडच्या साईडनं आलेलो आहे आता आपण संकल्पित समाधी टेम्पलमध्ये. तर चला मध्ये जाऊया आणि दर्शन घेऊ. तुम्हाला पण दाखवतो गाईस, मंडप वगैरे लावलेला आहे इथं. तर गाईस इथं आहे ना महादेवाचं मंदिर आहे. सगळ्यांचे दर्शन वगैरे झालेले आहे. आता आपण निघालेलो आहे आपल्या घरी वापिस जाण्यासाठी. तर चला. तर गाईस फायनली शॉपवर पोहोचलेलो आहे. दीदीचा व्हिडिओ कॉल चालू आहे. खूप जास्त छान वाटलं गाईस, नवीन वर्षाचं महादेवाचं दर्शन झालं आपलं.
ती पौरही.
तर गाईस जेवण वगैरे झालेलं आहे आणि दोन तारखेला मम्मीचा वाढदिवस आहे, हॅपी बर्थडे आहे की नाही. तर दादाने आजच आणलेलं आहे एक तारखेला केक. हे बघा, आपण आता केक कटिंग करून घेऊ. किती दोन दोन तीन घंटे दोन तीन घंटे आधीच करून घेऊ.
ऐकायचं बायकावर.
चला
हा, चला स्टार्ट आहे.
करा, स्टार्ट करा.
थांबा एक मिनिट.
आवाज काढा.
तिकडे घे, जवळ घे जरासं त्याला.
हे जाऊन बसा ना
हे लाव बाहेर काय फाटे काय.
तर गाईस पप्पांनी काहीतरी नवीन आविष्कार केलेला आहे इथं. ये Happy birthday.
Happy birthday.
Mummy कर cake cut. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mom, happy birthday to you.
कुळकुळ ही तर.
Mummy पप्पाला केक खाऊ घालू लागलेली आहे इथं.
परी तू कोण?
तर काही सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे. मी करतो ब्लॉग्स अँड ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.